चिंचवड विधानसभेचे महायुतीचे उमेदवार शंकर जगताप रमले ज्येष्ठांसोबत कॅरम खेळण्यात. शंकर जगताप हे चिंचवड विधानसभेच्या वाकड भागात प्रचार दौऱ्यावर असताना त्यांनी वेणूनगर ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राला भेट देत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी शंकर जगताप हेच विजयी होतील, आमचा आशीर्वाद त्यांच्या समवेत आहे अशा भावना व्यक्त केल्या. पाहूया.
फोटो लेने का फोटो चार पाच.
ये तो फुल प्लेयर है.
ऑलराउंडर है.
प्रेक्षक नमस्कार. खरं तर निवडणुकीची धामधूम सुरू आहे. अगदी शेवटचे काही 2-3 दिवस मतदानाला बाकी आहे. अशातच या ठिकाणी जे वेणूनगर ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र आहे या ठिकाणी आपण पाहू शकताय महायुतीचे जे उमेदवार आहे शंकर शेठ जगताप खरं तर ज्येष्ठांसोबत या ठिकाणी कॅरम खेळत आहे. शेठ, काय सांगाल, खरं तर निवडणुकीचे 2-3 दिवस बाकी आहे.
ज्येष्ठ नाही आहेत, हे सगळे तरुण मंडळी आहेत आणि त्यांच्यामध्ये एवढी ऊर्जा आहे, एवढा उत्साह आहे आणि त्यांची ऊर्जा आणि उत्साह पाहून मला खरोखरच मोह टाळता आला नाही आणि त्यांचा जो आग्रह होता आणि त्यांच्या आनंदात सहभागी होण्याचं जे मला अलभ्य लाभ लाभला त्याबद्दल खरोखरच या सर्व तरुण मंडळीचं मी कौतुक करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. ज्येष्ठ नागरिक असेल, तरुण मंडळी असेल, महिला असेल, सर्व वर्गातील सर्व नागरिकांचा, सर्व मतदारांचा उत्साह जो आहे तोच तो 23 तारखेची वाट पाहायची नाही असंच त्यांचा उत्साह आहे.
पुढील दिवस त्यांना की आतापर्यंत त्यांच्या घराण्यानं ही परंपरा इथल्या सेवेची चालवलेली आहे, अशीच परंपरा त्यांनी इथून पुढेही चालवावी आणि आम्हा सर्व नागरिकांना सुखी आणि संपन्न ठेवावं एवढी त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा करतो आणि ते बहुमतानं त्यांना निवडून द्यायची जबाबदारी मात्र आमची आहे आणि ते काम आम्ही निश्चित करू एवढं मी या ठिकाणी आवर्जून सांगतो.
दादा, महायुती सरकारने ज्येष्ठांचे अनेक प्रश्न मार्गी लावलेले आहेत. केंद्रामध्ये सत्ता भाजपची आहे, राज्यात सत्ता यावी महायुतीची म्हणून काय तुमचे त्या ठिकाणी शब्द असतील?
माझं मत फक्त एवढंच आहे की आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत, आम्ही एका बरोबर 10 म्हणजे असे 11, आम्ही 11 शंकर भावांच्या मागे उभे आहोत आणि आम्ही मोदीजींच्या मागे सुद्धा असंच उभं राहिलो. याच्या अगोदर खासदारच्या इलेक्शनला असंच आम्ही उभं राहिलेलो आहे. त्यामुळे आमची सर्वांची साथ शंकर भावना असेल, अर्थातच बीजेपीला असणार आहे, याबद्दल आम्ही ग्वाही तुम्हाला देतो आणि नक्की 100% शंकर भाऊ विजय होतील अशी मला आशा आहे.
विजय हा 101% सर्वांच्या मनामनातला आहे. तुम्ही एवढा जो उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे लोक पब्लिक ज्येष्ठ नागरिकांचा किंवा आपण पिंपरी चिंचवड शहर असं शंकरशेठ जगताप येणार हे सगळे डोळे झाकून लोक बोलतात. आणि आता थोडे दिवस राहिले, एक हप्त्यानंतर ते विजयी आमदार झालेले आपल्याला पाहायला मिळतील.
कारण ते 101% विजयी होणारच आहेत. ज्याप्रमाणे भाऊनी आणि अश्विनी वहिनीनी तसेच आता शंकर शेटनी सुद्धा जी जबाबदारी घेतलेली आहे आणि जे त्यांनी आतापर्यंत चिंचवडच्या विकासासाठी जी आतापर्यंत गंगा आणलेली आहे त्याला आपण भरघोस मताने विजयी करूया आणि येत्या 20 तारखेला कमळाच्या बटणावर शिक्का मारून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करूया.